नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील नियमितपणे आपल्या अल्पमुदत पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. मित्रांनो, 12 ऑगस्ट 2025 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेकरता निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्यातील राष्ट्रीयकृत बँका, ग्रामीण बँका, खाजगी बँकांकडून अल्पमुदत पीक कर्ज घेणारे शेतकरी जे आपल्या पीक कर्जाची जी काही परतफेड आहे 30 जूनपर्यंत पूर्ण करतात, अशा शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून 4% तर केंद्र शासनाच्या माध्यमातून 30% अर्थात 60% दरापर्यंत व्याजदरामध्ये सवलत दिली जाते. मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर राज्य शासनाच्या माध्यमातून नवीन नियमानुसार 3 लाख रुपयांपर्यंतचं पीक कर्ज हे बिनव्याजी पीक कर्ज देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. अर्थात शेतकऱ्यांना दिली जाणारी अल्पमुदतीची पीक कर्ज ज्यांना 60% व्याजदर हे सरकारच्या माध्यमातून सवलत म्हणून दिले जाते. आणि याच्यासाठी आपण जर पाहिलं तर राज्य शासनाच्या माध्यमातून पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना ही योजना राबवली जाते. प्रत्येक वर्षी या योजनेच्या अंतर्गत पात्र होणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्यांची 60% व्याजाची जी काही रक्कम आहे ती रक्कम साधारणपणे सप्टेंबर महिन्यामध्ये क्रेडिट केली जाते. आणि यावर्षी सुद्धा अशा पात्र होणाऱ्या शेतकऱ्यांना व्याजदरामध्ये सवलत देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून निधी मंजूर करण्यात आलेला आहे. एकंदरीत 2025-26 या आर्थिक वर्षाकरता राज्य शासनाच्या माध्यमातून 100 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केलेली आहे आणि याच्याचपैकी 60 कोटी रुपयांचा निधी 12 ऑगस्ट 2025 रोजी वितरित करण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्या अंतर्गत फक्त आणि फक्त अल्पमुदत पीक कर्ज घेतलेले जे काही शेतकरी आहेत ते जे विहित मुदतीमध्ये आपल्या पीक कर्जाची परतफेड करतात ते शेतकरी पात्र होतात. याच्यामध्ये थकीत कर्ज असलेले किंवा मध्यम मुदत दीर्घ मुदत कर्ज असलेले शेतकरी या योजनेअंतर्गत पात्र होत नाहीत. याच्या अंतर्गत फक्त आणि फक्त अल्पमुदत पीक कर्ज घेतलेले जे काही शेतकरी असतील त्यांनाच ही योजना लागू होते. बऱ्याच साऱ्या बँकांच्या माध्यमातून जे काही व्याजदरामध्ये दिली जाणारी सवलत आहे ती सवलत या ठिकाणी कपात केली जात नाही, त्यांचं व्याज घेतलं जात नाही. परंतु बऱ्याच साऱ्या बँकांकडून शेतकऱ्यांची व्याजाची वसुली केली जाते आणि राज्य शासनाच्या माध्यमातून ही सवलत दिल्यानंतर त्या शेतकऱ्यांचं व्याज त्यांना परत दिलं जातं. ज्यांचे कुणाचे व्याज हे पीक कर्ज भरताना कापलेले असतील अशा शेतकऱ्यांना, या अल्पमुदत पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या व्याजाची सवलतीची रक्कम आता ही त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केली जाणार आहे. मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा GR आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, आता तुम्ही जर अल्पमुदत पीक कर्जधारक शेतकरी असाल तर तुम्ही जर विहित मुदतीमध्ये परतफेड केलेली असेल आणि जर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये व्याज जर परत दिलं जात नसेल तर तुम्ही याची तक्रार उपनिबंधक कार्यालयामध्ये करू शकता. त्याच्याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला या कार्यालयामध्ये दिली जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारचं एक महत्त्वाचा असा अपडेट होता, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.